नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे उप उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या सोयाबीन आणि कापसाचं अनुदान जमा होणार, कोणते शेतकरी आजपासून पात्र झाले आहेत, म्हणजे आजपासून कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार, हेक्टरी किती रुपये येणार आहेत, कधीपासून येणार आहेत, सॉरी कोणत्या शेतकऱ्यांना येणार आहेत आणि या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आजपासून सोयाबीन आणि कापसाचं अनुदान राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे हे सर्वप्रथम आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यापूर्वी कोण्या पिकासाठी किती कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य शासनाच्या एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये निधी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मंजूर केलेला आहे. त्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे आणि एकूण चौऱ्याऐंशी लाख शेतकरी आहेत आणि चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख अडुसष्ट लाख रुपये निधी हा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. आणि हा निधी आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून जमा केला जाणार ही माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये धाराशिव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, याचबरोबर जालना जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे, याचबरोबर परभणी आहे, याचबरोबर लातूर सुद्धा आहे, याचबरोबर हिंगोली आहे, अकोला आहे, अमरावती आहे, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे, नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, याचबरोबर यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर या सुद्धा जिल्ह्याचा समावेश आहे. याबरोबर धुळे आहे, पालघर आहे, पुणे आहे, भंडारा आहे, रत्नागिरी, वर्धा, याचबरोबर कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, ठाणे, सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस पात्र लाभार्थ्यांच्या शेत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूयात की आता हे पैसे कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपली खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणी करून त्यांचे कृषी सहाय्यकाच्या यादीमध्ये जे काय कृषी सहाय्यकाकडे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची यादी आलेली होती, त्यांच्या माध्यमातून चावडीवरती किंवा तुमच्या ग्रामपंचायतवरती यादी लावण्यात आली होती. त्या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं होती आणि नावं असल्यावर त्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी नावं असल्यावर ज्या ज्या नावा त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं होती त्या शेतकऱ्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांनी संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र दिलेली होती आणि ती पत्र सबमिट जर झालेली असतील आणि कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून जी कामं पूर्ण झालेली आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून सोयाबीन आणि कापसाचं अनुदान हे वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची व आनंदाची बातमी राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाचा चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जी आर शासन निर्णय आणि या या अनुदानाचं वितरण करण्याकरिता स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच सेंट्रलाइज खाते उघडण्याकरिता मान्यता देण्यात आलेली होती चौदा ऑगस्टला आणि जवळपास वीस ऑगस्टला कालच म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून या बँकेमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये या निधीचं वितरण करण्याकरिता चार हजार एकशे ब्याण्णव कोटी निधी मंजूर केलेला आहे आणि हा जमासुद्धा या बँकेमध्ये केलेला आहे. आणि आता या स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेच्या माध्यमातून राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण केलं जाणार आहे आणि हे आजपासून वितरण होणार आहे. आजपासून हे वितरणाला सुरुवात होणार आहे. जे शेतकरी ला पात्र लाभार्थी झालेले आहेत या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण आजपासून केलं जाणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट महत्त्वाचा आहे, कारण की ज्या शेतक आता पहिल्यांदा जे काही पहिला जी आर आले होता आलेला होता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा, त्या जी आरमध्ये अशी माहिती देण्यात आलेली होती ज्या शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी पात्र होणार. परंतु आता आता दुसऱ्या शासनाच्या माध्यमातून कालच एक नवीन अपडेट वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. शासनाच्या माध्यमातून जी काही ई पीक पाहणीची अट सोयाबीन आणि कापसाला घातलेली होती ती ई पीक पाहणीची अट अखेर शासनाच्या माध्यमातून रद्द करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली नव्हती तेही शेतकरी आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र राहतील. अशी एक महत्त्वाची आणि आनंदाची गुड न्यूज खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये सोयाबीन आणि कापूस पेरलेल्या लावलेल्या शेतकरी बांधवांसाठी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता चिंता नाही, तुम्ही जर ई पीक पाहणी गेल्या वर्षीच केली नसेल, तुमचं जर यादीमध्ये जर नाव न नाव आलेलं नसेल, दुसऱ्या यादीमध्ये कापूस आणि सोयाबीन ची गेल्या वर्षी ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांची नावं येणार आहेत आणि तुम्हाला देखील कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निवडणुकीच्या तोंडावर निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली असेल त्याही शेतकऱ्यांना अनुदान आजपासून वितरित होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली नाही त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित होणार आहे. परंतु त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा डेटा पेरणी केलेले क्षेत्र उपलब्ध नसल्यामुळे शासनाला ही जुळवाजुळव करावी लागेल. परंतु त्या शेतकऱ्यांना अनुदान थोडं उशिरा येऊ शकतं, कारण की त्यांचा डेटा गोळा करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून आजपासून सुरू करण्यात येईल. परंतु ज्या शेतकऱ्यांचा ऑलरेडी शासनाच्या माध्यमातून ई पीक पाणीचा डेटा गोळा झालेला आहे त्या ई पीक पाणीच्या आधारे आजपासून त्या शेतकऱ्यांच्या आधार बेस खात्यामध्ये, आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता जर आता हे अनुदान हेक्टरी किती रुपये येणार आणि किती मर्यादेपर्यंत येणार हे मी तुम्हाला माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शे सोयाबीन या पिकासाठी कमीत कमी वीस गुंठे म्हणजे कमीत कमी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपये म्हणजे कमीत कमी जवळपास वीस गुंठे आणि जास्तीत जास्त दोन हेक्टर म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या अनुदानाचं वितरण होणार आहे. कापसासाठी सुद्धा तीच परिस्थिती आहे. कमीत कमी जवळपास वीस गुंठे जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून वितरण व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर बघितलं तर काही शेतकऱ्यांची जे काही सामायिक खातदार शेतकरी असतील तर त्यांना ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. त्या ना हरकत प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे घ्याय घ्यायचे आहेत त्यांना त्याला तुम्ही संमती द्यायची आहे, सह्या द्यायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला सह्या देऊन त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्याकरिता आमची कोणतीही हरकत नाही. त्यामुळे ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. अजून जर तुमचं ई पीक पाणीच्या यादीमध्ये जर नाव आलेलं नसेल तर तुम्ही वाट बघा, लवकरात लवकर कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव येईल. आणि ज्या शेतकऱ्यांचे नाव आलेले आहेत परंतु त्यांनी संमतीपत्र ना हरकत प्रमाणपत्र जर दिलेले नसतील तर तर लवकरात लवकर संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. संमतीपत्र का द्यायचं आहे तेही मी मी तुम्हाला दो एका तीस मिनिट तीस सेकंदाच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा आधार लिंक डी बी टी म्हणजे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याकरिता शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. शासनाकडून सुद्धा शासनानं शासनाला सुद्धा घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे संमतीपत्र सर्व शेतकऱ्यांनी तुमच्या जवळच्या तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे देणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून कापसाचं आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान संदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.